माता की जय, संतोषी माता की जय, माँ दुर्गा की जय.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या दुपारच्या बातमी सत्रातल्या काही महत्त्वाच्या आणि ठळक घटना. राहुल पाटील यांचा महिला सक्षमीकरण आणि नवरात्रीचा प्रेरक उपक्रम. पालघरमधील टेंभोडे येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे कार्य केवळ धार्मिक आयोजनापुरते मर्यादित नाही, तर महिलांच्या सामाजिक सक्षमीकरणाची दिशा दाखवणारे आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी आठशे महिलांना सोबत घेऊन नऊ देवींची यात्रा आयोजित केली, जी केवळ धार्मिक श्रद्धेचा अनुभव नाही, तर महिलांच्या सामूहिक सहभागातून सामाजिक एकता आणि उत्साह निर्माण करते. यात्रेत सहभागी महिलांनी महालक्ष्मी विवळवेढे, संतोषी आशागड, गावदेवी चिंचणी, नाचनदेवी उमरोळी, महाकाली माहीम इतर देवींचे दर्शन घेतले. या कार्यक्रमातून महिलांना सामाजिक आणि सांस्कृतिक ओळख निर्माण करण्याची मजबूत संधी मिळाली आणि त्यांच्या मनोबलात सकारात्मक बदल झाला. सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे म्हणणे आहे की अशा उपक्रमांमुळे महिलांच्या जीवनात धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक सक्रियतेचा समन्वय साधता येतो. या कार्यातून दिसतं आहे की केवळ एक व्यक्ती समाजाच्या मूल्यांना जागरूक करण्याची प्रेरणा देऊ शकतो. ही यात्रा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर महिला सक्षमीकरण, समाजात आपले स्थान जाणून घेणे आणि एकत्र येऊन सामूहिक ऊर्जा निर्माण करणे याचे प्रतीक आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
मी राहुल प्रकाश पाटील, टेंभोड्यावरून आलेलो, पालघर स्थानिक. अ, मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सालाबादप्रमाणे काढलेले आहेत. सतरा बसेस आलेल्या आहेत आणि आठशेच्याहून जास्त महिलांनी आज अ, नवदेवीच्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद आहे.
अ, कुठे कुठे तुम्ही दर्शनासाठी जाते?
अ, आम्ही पहिलं महालक्ष्मीचं घेतलं, दुसरं संतोषी माता आहे, तिसरं गावदेवी चिंचणी, चौथं नाचनदेवी उमरोळी, नंतर अ, वट खामजाई अ, वटईची देवी, एक महाकाली माहीम, नंतर शीतलाई देवी, एक माकोणसाची चंदिका देवी आणि शेवटची कुर्लाई देवी.
एवढा धार्मिक काम चांगलं करायचा अ, मागचा उद्देश काय?
अ, या मागचा उद्देश आहे सर्व गावातले जेव जेवढे जे महिला संघ असेल ना, बाकीचे कोणी, त्यांना एकत्र आणून आपण एकत्र कसे राहू शकतो, हाच उद्दिष्ट आहे.
मी साक्षी सचिन पाटील. हा जो नवदुर्गाचा जो कार्यक्रम आहे, राहुल राहुल दादा प्रकाश पाटील यांनी आयोजित केलेला आहे. आम्ही सगळे नवदुर्गा दर्शनासाठी निघालेलो आहोत आणि आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. सगळं व्यवस्थित त्यांनी जे आम- आम्हाला जे व्य- सुविधा जी हे केलेली आहेत, सक म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि आम्ही रमत गमत आम्ही हा ही जी ट्रिप ही काढलेली आहे त्यांनी, हे आम्ही एन्जॉय करून आम्ही पुढे नेत आहेत नवदुर्गा दर्शनासाठी. अ, देवीची आरती, पूजा, गरबा आम्ही सगळं अ, करत करत आम्ही पुढे जात आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे राहुल दादाने आम- अ, आम्हाला जे पुढे न्यायचं हे केलेलं आहे, त्यासाठी राहुल दादा खूप खूप मनापासून मनापासून धन्यवाद.